उदगीरात श्री धनलक्ष्मी सुवर्ण योजनेच्या नावाखाली नागरिकांची होते आर्थिक लूट. उदगीर शहरात सध्या धनलक्ष्मी सुवर्ण योजनेच्या नावाखाली काही जण राजकीय लोकांबरोबर हितसंबंध साधून सामान्य लोकांना काही आमिष दाखवून लुटण्याचा प्रकार सर्रास चालू केला आहे. गेल्या 17 ते 18 महिन्यांपासून श्री धनलक्ष्मी सुवर्ण योजना ही उदगीर शहरात राबविण्यात येत असून या श्री धनलक्ष्मी सुवर्ण योजनेची कुठेही कसल्याही प्रकारची नोंद केली गेलेली नाही. अनधिकृतपणे ही श्री धनलक्ष्मी सुवर्ण योजना राबविण्यात येत असून याला अनेक सर्वसामान्य लोक सुद्धा बळी पडल्याचे समजत आहे. श्री धनलक्ष्मी सुवर्ण योजना अशा पद्धतीची पत्रिका काढून लोकांना वाटण्यात येत आहेत. या नावाने कसल्याही प्रकारची पतसंस्था किंवा कसल्याही प्रकारची अधिकृत नोंदणी असलेले दस्त नसल्याने या फसव्या योजनेत अनेक जण पैसे गुंतवलेले असून 9156570053 या मोबाईल नंबरवर पैसे जमा करण्याच्या सूचना यात पैसे गुंतवणाऱ्या सभासदांना देण्यात येत असून श्री धनलक्ष्मी योजनेत 1000च्या जवळपास सभासद असून या लोकांकडून प्रत्येक महिन्याला 1000 रुपये अशा पद्धतीने पैसे घेण्यात येत असून प्लास्टिक बिलाला एक विशिष्ट नंबर देण्यात आला असून त्या सर्व प्लास्टिक बिलाचा लकी ड्रॉ पद्धतीने एक नंबर काढला जातो आणि जो नंबर आला अशा व्यक्तीला 25,000 रुपये किमतीचे सोने देण्याचे आमिष दाखवून ही बोगस योजना उदगीर शहरात राजरोसपणे सुरू असून लोकांना लुटण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असून या बोगस योजनेची पोलीस प्रशासनाची दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी आता उदगीर येथील नागरिक करीत आहेत.